नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा मार्केट रेट. आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, संगमनेर असेल, जुन्नर असेल, या सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाचा अंदाज आपण घेणार आहोत. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे, काही ठिकाणी आवक घटलेली आहे, काही ठिकाणी बाजारभाव हा तीन हजाराच्या घरात गेलेला आहे. कोणत्या मार्केटमध्ये तीन हजाराच्या घरात बाजारभाव गेलेला आहे आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया सोलापूर कांदा बाजारभाव. एकोणावीस हजार सातशे क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज बघायला मिळतो. सोलापूरचा विचार जर केला तर सरासरी एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट असणारी संगमनेरमधील कर्जत मार्केट पाचशे एकोणऐंशी क्विंटल आवक आली आहे आणि इथे बाजारभाव जो आहे एक हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला कर्जत या मार्केटमध्ये मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, आठ हजार क्विंटल आवक आलेली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत मा कांदा मार्केटमध्ये मिळाला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे संगमनेर कांदा मार्केट, आठ हजार पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. आठशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर पुणे कांदा मार्केट बावीस बारा हजार क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आलेला आहे. त्यानंतर कळवण मार्केट अकरा हजार सातशे क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आज बघायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव बघूया. कोल्हापूर बावीसशे रुपये, अकोला सोळाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर सतराशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई एकोणावीसशे, सातारा सोळाशे, कराड दोन हजार, सोलापूर एकवीसशे, येवला पंधराशे, त्याचबरोबर पुणे खडकी अठराशे, पुणे अठराशे, सांगली एकोणावीसशे, हिंगणा तीन हजार, देवळा पंधराशे, मनमाड पंधराशे, सिन्नर सोळाशे, नागपूर दोन हजार, पंढरपूर दोन हजार, पुणे पिंपरी सतराशे, पुणे मोशी पंधराशे, कर्जत बत्तीसशे, मंगळवेढा सतराशे, कामठी पंचवीसशे, बारामती सतराशे, नागपूर अठरा हजार, हिंगणा बावीसशे, त्याचबरोबर गंगापूर अठराशे, पिंपळगाव बसवंत सतराशे, मनमाड चौदाशे, संगमनेर अठराशे, कळवण एकोणावीसशे, राहुरी बांबोरी अठराशे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला जर विचार केला तर बऱ्याच मार्केटमध्ये कांदा बाजारभाव जो आहे दोन हजाराच्या पार गेलेला आहे. काही ठिकाणी तीन हजाराच्या पारसुद्धा गेलेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. किती वाढ होणार आहे तर कांदा बाजारभाव तीन हजार चार हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की सर्व कांदा मार्केटमध्ये येत नाही, बऱ्याच शेतकऱ्यांनी स्टोअर केलेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसातील कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट असतील किंवा कांदा फॉरकास्टिंग असतील किंवा इतर महत्त्वाच्या शहरातील कांद्याचे अंदाज असतील बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व चॅनलच्या लिंकमध्ये जो व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे त्याला लाईक करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल यांचेसुद्धा कांदा बाजार यांचेसुद्धा बाजारभाव आपण टाकत असतो. धन्यवाद मित्रांनो.